या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अंबरनाथमध्ये महिलेवर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना झालेली आहे. बारा सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अंबरनाथमध्ये एका महिलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. महिलेच्या गालावर आणि अंगावर चाकून वार करण्यात आले असून ती गंभीर जखमी झाली आहे. या संदर्भात अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. हल्लेखोर कोण आहे याची अद्याप माहिती मिळाली नाही. महिलेच्या पतीने दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय रासकर यांच्या पत्नीवर हा हल्ला झाला असून चाकूच्या वारामुळे मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला. सध्या अंबरनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी मोहन न्यानो परिसरात येऊन तपास करीत आहेत. आरोपी अजून फरार असून लवकरच त्याला अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
ला साधारणपणे चार ते पाच या सुमारास माझी बायको घरी आली. इथं लाईट गेल्या कारणाने ती शिड्यावरून चालली होती, तर पाठीमागून एक अज्ञात इसम येऊन त्याने धारदार चाकूने तिच्यावरती वार केले. आता या सोसायटीत आम्ही गेले सात ते आठ वर्षापासून राहतो, वास्तव्य करतो, पण कधी कोणाबरोबर आमची दुश्मनी कुठल्याही प्रकारची नाही. आणि हा खूप लाजिरवाणा असा हा प्रकार झाला आहे. म्हणजे आज ही मोहन नॅनो सोसायटी कुठल्याहीबद्दल दक्षता घेत नाही आहे. सिक्युरिटी तर काहीच कामाची नाही आणि कुठलंही सिक्युरिटी राहणं नाही आहे. आज दिवसा ढवळ्या जर येऊन इथं मर्डरचे जर प्रकार होत असतील, कोणावर एवढे अत्याचार होत असतील तर चुकीचं आहे. याची माझी पूर्णपणे हात जोडून विनंती आहे का याचा काहीतरी छडा लावून आम्हाला याचा न्याय मिळवून द्यावा, एवढंच मागणी.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.